तर ही ही वानखेडेबाई पैशावर काम करणारी बाई आहे, पैशावर. वानखेडेबाई ही पैशावर मनोजदादावर भुकण्याचे तिला पैसे होते. आता तिला दिसत नाही आहे का? आता दिसत नाही का तिला की एवढा अन्याय होतोय का नाही? आणि हे दिसत नाही ती. ह्याच्यावर बोलणार नाही वानखेडेबाई, ह्याच्यावर बिलकुल बोलणार नाही. तिथं पैसा नाही आहे, पैसा. मनोज दादावर भू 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 भुकण्याचे पैसे. ढोंगी बाई आहे ही, ढोंगी आहे. ते तमाशा दिसत नाही तिला झालेला आता. हम्म. अजित दादाला त्यांचे फोटो धडधड दिसते तिथं, घड्याळीचे निशाणा धडधड दिसतेत. काँग्रेस पार्टी कार्यालय वरी बघताना तुम्ही सगळ्यांचे फोटो आहेत. शिवाजी महाराजांचा फोटो आहे, आंबेडकरांचा फोटो आहे, मतलब जितके महात्मे आहेत ना तितक्यांचे फोटो आहेत. वरती बघा तुम्ही, तिथं जिथं तमाशा चालू आहे का तो, तिथं वरती सर्वांचे फोटो लावलेले आहेत. आणि खाली ह्यो तमाशा मग ते आपण त्यांचा ना अपमान नाहीत करत आहे, पण त्याच्यासाठीच तर आपल्याला त्या लोकनाट्यांसाठी जागा बांधलेल्या आहेत हो. तिकडं असतात ते, कार्यालयामध्ये नसतात. कार्यालयामध्ये लोक काही काही कामासाठी त्यांना असं दिवस दिवस जातोय आपल्याला. जर एखाद्या कार्यालयामध्ये साधी तलाट्याची काही कोणाची साईन घ्यायची असली तर दिवस नाही, खोटं सांगत नाही. तिला मनोजदादांवर भुकण्याचे पैसेच होते. आणि अजून बी जुने व्हिडिओ टाकू टाकू ती ते काय म्हणते ते फेसबुकला आहे बघा, पेज आहे स्पष्ट मत काहीतरी लाईव्ह, त्या पेजला ती जुने व्हिडिओ परत परत टाकते अजूनसुद्धा. ती जरांग्यावरच भुकती फक्त. आणि इकडं पंकजा ताई म्हणायला लागल्या तर मैत्रीचा हात देत आहे, हाके म्हणतोय ओबीसी मराठा जर वाद मिटत असला तर आम्हाला जरांग्यासोबत यायला काहीच हरकत नाही. ते तर कधी होणारच नाही, त्यांनी एवढा त्रास दिलेला आहे, एवढं कधी ते होणारच नाही त्यांचं. पण मी म्हणते कर्मचारी बघताय मस्त मजेत सगळे एन्जॉय करताय. आता ते नाही तिला दिसणार अन्याय, तिथं प्रतिकार. अं, तिथं नाही ती आवाज उचलणार, तिथं काही नाही आवाज तिथं उचल उचलणारच नाही ती तिथं आवाज. ती मनोजदादांवर भुकायची फक्त, तिला त्याच्यावर पैसे होते हो. त्या अजितदादाच्या कार्यालयामध्ये डान्स झालाय, डान्स तमाशा झालाय. अजितदादाच्या कार्यालयामध्ये तमाशा झालाय. तिथं बोलणार नाही संगीता वानखेडे, तिथं नाही ती लोकांचं तिथं लोक त्यांचं संपर्क कार्यालय, ते मदतीसाठी कार्यालय, तिथं काय व्हायला तमाशा. ती अन्याय तिथं प्रतिकार, अन्याय तिथं मी आवाज उचलणारच. आता ह्यो अन्याय नाही का? संपदाताई मुंडेंचं बिचारीचा इतकं वाईट झालं. त्याच्यावर बोलायला तिचा अन्याय अन्याय नाही तिथं, अन्याय तिथं प्रतिकार म्हणे. आता तिला टाईम नाही आहे, आता ती बिझी झाली आहे. फक्त मनोजदादांवर बोलायला तिला टाईम असायचा आणि भरपूर मनोजदादांवर बोलायची, भुकायची, किती कमी भरपूर भुकायची मनोजदादांवर बरं का. आणि आता तिला टाईम नाही बिलकुल सुद्धा बोलायला, कारण की तिथं पैसे नाही. तिला पैसे भेटायचे हो मनोजदादांवर भुकण्याचे. आणि सर्वजण अशा आहे, सर्व ठीकच असताना मी पण मस्त मजेतच आहे, तुम्ही पण मस्त मजेत असताना. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की वानखेडेबाई वेळोवेळी मनोजदादावर भुकताना, वानखेडेबाई वेळोवेळ मनोजदादावर भुकायची, तिला पैसे भेटायचे. ती काय म्हणायची, अन्याय तिथं प्रति बाई हे बनेल आहे बाई बनेल. चला तर मग आपला झाला व्हिडिओ पूर्ण, आपण जाऊया आता. तर बाय.